नमस्कार मंडळी, Aruna's Recipes या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वाग पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मंडळी, आपण आज बनवणार आहोत, तुम्हाला एक पाच मिनिटात बनवता येईल झटपट, कारण आपण भाजी बरोबर किंवा कशाही बरोबर असं आपल्याला काहीतरी खायला हवं असतं. आपण लोणचं वापरतो, कांदा घेतो किंवा अजून काहीतरी असं चटपटीत खायला हवं असतं. तर त्यासाठी आपण आज बनवणार आहोत पाचच मिनिटात बनणारी शेंगदाण्याची चटणी. तर त्यासाठी आपला व्हिडिओ पूर्ण बघा, तुम्हाला पटकन अशी शेंगदाण्याची चटणी करून दाखवते. तर इथे पहा, आपण शेंगदाणे घेतले, मिरची घेतली, मिरची बघा काळी मिरची, त्यामुळे ती खूप तिखट आहे, मी थोडीच घेतलेली आहे ती. तुम्ही तुम्हाला तिखट खात असाल तर जास्त घेऊ शकता, कमी तिखट खात असाल तर कमी पण घेऊ शकता. इथे मीठ घेतलेलं आहे आपण, आपल्याला लसूण वापरायचा नाही ह्या, म्हणजे ही उपवासाला पण चालते चटणी. लसूण लसणामुळे आहे ना अशी सादळल्यासारखी होती चटणी, त्यामुळे आपल्याला लसूण वापरायचा नाही. फक्त या तीन गोष्टी घालून आपल्याला चटणी झटपटीत चटणी करायची आणि अशी झणझणीत बनवायची. तर आपल्याला शेंगदाणे भाजून घ्यायचे नाहीयेत, ही टीप लक्षात ठेवा की शेंगदाणे भाजून घ्यायचे नाहीत आपल्याला. कच्च्या शेंगदाण्याची चटणी बनवायची पहा. तर चला करूयात शेंगदाण्याची चटणी आपण. त्यामध्ये मिक्सरमध्ये आपण शेंगदाणे टाकणार आहोत, भांड्यामध्ये शेंगदाणे टाकणार आहोत आणि मिरच्या वरून टाकायच्यात, म्हणजे त्याचा जास्त भुगा होत नाही. आणि मीठ आपल्याला नंतर गरम करताना टाकायचे. तर पहा इथे आपल्याला मिक्सर एकसारखा फिरवायचा नाही, तर आपण आहे ना चालू बंद चालू बंद एक ते दोन वेळा जास्तीत जास्त, कारण आपल्याला कुरकुरीत शेंगदाण्याची चटणी करायची. तर पहा मिक्सर मी कसा फिरवते आता. तर पहा इथे आपण चटणी मी चार वेळा फिरवलंय, पण मी दोनदा मिक्सर चालू करून पहा आपली चटणी इथे तुम्हाला दिसेल की आता जे जे आपल्याला चटणी करायची ज्या प्रकारे त्या प्रकारे शेंगदाण्याचं म्हणजे फिरवून घेतलेले आहेत मी. तर मी इथे चार वेळा, पण आपल्याला मिक्सर चालू करून लगेच बंद करायचा आहे, मिक्सर कंटिन्यू चालवायचा नाही, एकसारखा चालवायचा नाही, चालू बंद चालू बंद या स्थितीत आपल्याला मिक्सर चटणी करून घे. आता आपण गॅस चालू करतोय आणि तवा पूर्ण तापून द्यायचा आहे, म्हणजे खूप कडक नाही तापून द्यायचा, तर तवा बऱ्यापैकी तापून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर जेव्हा आपण चटणी टाकणार आहोत तेव्हा मंद गॅस करायचा आहे, कारण आपल्याला ही चटणी मंद गॅसवर करायची, कुरकुरीत अशी करायची. तर पहा आपण तव्यावर असा हात ठेवून पाहायचंय वाफ येते का, वाफ यायला लागली ना चांगली, तर आपण इथं एक ते दीड चमचा तेल टाकणार आहोत, कारण शेंगदाण्याला पण तेल असतं. पहा शेंगदाणा असं मंद गॅसवर परतला ना की त्याला तेल सुटतं आपल्या आप. तर पहा आपला तवा तापलेला आहे. आपण इथे आता गॅस मीडियम फ्लेमवर नाही, एकदम मंद केलाय आणि आता सगळी चटणी टाकून घेऊयात आपण.
आता आपण त्यावर मीठ टाकून घेऊयात. मीठ तुम्हाला किती खायचंय त्यानुसार टाकू शकता, कारण बरेच जण आता मीठ खात नाहीत, त्याच्यामुळे आपल्याला इथं थोडंसंच मीठ टाकायचंय. तर चला बघा पहा आपण चटणी मधून मधून अशी हलवून घेणार आहोत. एकसारखी नाही हलवायची, असं एक दोन दोन मिनिटाला हलवायची, म्हणजे चांगली छान कुरकुरीत होईल ती. छान दिसते आपली चटणी पहा, अजून तयार झालेली नाही तरी पण तुमच्या तोंडाला तोंडाला नक्की पाणी सुटलं असेल आणि पटकन होणारा पदार्थ आहे हा. तर मंडळी चटणी नक्की ट्राय ट्राय करून बघा. काही डाऊट असल्यास कमेंटमध्ये कळवा मला, मी नक्की रिप्लाय देण्याचा प्रयत्न करेन. आणि आपला व्हिडिओ पूर्ण बघत जा, चॅनेलला लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि असंच प्रेम राहू द्या, कारण मी तुमच्यासारखी तुमची फॅमिली मेंबर आहे, तुमच्यासारखीच गृहिणी आहे, नवीनच चालू केलंय, त्यामुळे सगळ्यांनी आपल्या सगळ्यांच्या सहकार्याची गरज आहे मला. तर इथे पहा आपली चटणी लालसर रंगावर छान अशी भाजलेली आहे आणि तवा थंड होईपर्यंत तिला एक दोन वेळा अशी जरा हलवून घ्यायची, गॅस बंद करायचा आणि तवा थंड होईपर्यंत तिला तव्यावर ठेवायची, म्हणजे खूप छान कुरकुरीत अशी चटणी होईल. पहा चटणी आपली रेडी झालेली आहे. तर मी गॅस बंद करते आता आणि आणि आपला तवा थंड होऊन द्यायचा आता आणि मग चटणी आपण भांड्यात काढून घेऊयात. तर पहा मंडळी, आपली शेंगदाण्याची चटणी रेडी झालेली आहे, चटपटीत अशी आणि पटकन बनणारा पदार्थ. तर पहा मी ते तुम्हाला खाऊन दाखवते, थोडीशी कुरकुरीत अशी छान झाले पहा, एकदम छान झालेली चटणी, चविष्ट पण खूप झालेली आहे. तर आपली ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा आणि काही प्रॉब्लेम आला तर कमेंटमध्ये नक्की कळवा, मी तुम्हाला नक्की रिप्लाय देईल. आणि असेच आपल्या आपल्या व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि पूर्ण व्हिडिओ बघायला बिलकुल विसरू नका. धन्यवाद.